अन्न पौष्टिक नाही राहिलं. जरशी शिळी जरशी गाई, दूध निरस पिऊन पाहिलं, गेलं असली खरं न राहिलं, गेलं असली खरं न राहिलं, सारं हायब्रीड झालं. गेलं असली खरं न राहिलं, सारं हायब्रीड झालं. हायब्रीड ज्वारी हायब्रीड बाजरी, अन्न पौष्टिक नाही राहिलं. जरशी शिळी जरशी गाई, दूध निरस पिऊन पाहिलं, गेलं असली खरं न राहिलं, सारं हायब्रीड झालं. गेलं असली खरं न राहिलं, सारं हायब्रीड झालं.
गेलं असली खरं न राहिलं, सारं हायब्रीड झालं. गेलं असली खरं न राहिलं, सारं हायब्रीड झालं.
आपल्या गावचा ढाण्यावाग राजा भाऊ गुंजाळ यांचे समर्थक महेश शेठ बांगर यांच्याकडून एकवीस रुपये. धन्यवाद, धन्यवाद. येडामाई ग्रुप बेलेश्वर. वा, म्हणून सांगतो, गावरान गाया म्हशी गेल्या, पंजाबीन होस्टीन आल्या. गावरान गाया म्हशी गेल्या, पंजाबीन होस्टीन आल्या. खाबून सुगराच चाली चांगल्या, खाबून सुगराच चाली चांगल्या, तूब लावल्या की गाभण झाल्या. गावरान गाया म्हशी गेल्या, पंजाबीन होस्टीन आल्या, खाऊन सुगराच चाल चांगल्या, टूब लावल्या की गाभण झाल्या. मग काय झालं? बैल रेड्याला रिकाम केलं, बैल रेड्याला रिकाम केलं, सारं हायब्रीड झालं. गेलं असली खरं न राहिलं, सारं हायब्रीड झालं.
गेलं असली खरं न राहिलं, सारं हायब्रीड झालं. गेलं असली खरं न राहिलं, सारं हायब्रीड झालं.
माणूस आहे तोपर्यंत त्याची किंमत कळत नाही आणि माणूस गेला का त्याची आठवण होती, त्याची किंमत कळते. माणूस कोण? मोमीन म्हणी पाहा दैव गती. मोमीन कोण? मोमीन कवठेकर. मोमीन म्हणी पाहा दैव गती, कृत्रिम रीताने शेळ्याला गती. मोमीन म्हणी पाहा दैव गती, कृत्रिम रीताने शेळ्याला गती. पुरुष स्त्रियाचं लिंग बदलती, पुरुष स्त्रियाचं लिंग बदलती, इंजेक्शनाने पोर होती. मोमीन म्हणे पाहा दैव गती, कृत्रिम रेताने शेळ्या लागती. पुरुष स्त्रियाचं लिंग बदलती, इंजेक्शनाने पोरं होती. हे गाणं आहे चाळीस वर्षापूर्वीच. अण्णांना माहीत होतं पुढं काय प्रकार होणार आहे. असे दत्ता महाडिक पुणेकर होते, पुन्हा होणे नाही म्हणून सांगतो. काम नवऱ्याचं नाही राहिलं, काम नवऱ्याचं नाही राहिलं, सारं हायब्रीड झालं. काम नवऱ्याचं नाही राहिलं, सारं हायब्रीड झालं.
गेलं असली खरं राहिलं, सारं हायब्रीड झालं. गेलं असली खरं राहिलं, सारं हायब्रीड झालं.
हायब्रीड ज्वारी हायब्रीड बाजरी, हायब्रीड ज्वारी हायब्रीड बाजरी, अन्न पौष्टिक नाही राहिलं. जरशी शेळी जरशी गाई, दूध निरस पिऊन पाहिलं, गेलं असली खरं राहिलं, साऱ्या हायब्रीड झालं. गेलं असली खरं राहिलं, साऱ्या हायब्रीड झालं.
गेलं असली खरं राहिलं, सारं हायब्रीड झालं.
साऱ्या हायब्रीड झालं, सारा हायब्रीड झालं.